आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिलेला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो, पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता बी जे पीची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
हो, या ठिकाणी जर बघितलं तर काँग्रेसने पूर्ण तयारीनिशी
तो काय कारण आहे की आतापर्यंत भाजप दूर राहिलेलं होतं, यावेळेला मात्र भाजपला दिल्लीकरांनी साथ दिल्याचं पाहायला मिळतं.
दिल्लीकरांनी तब्बल सत्तावीस वर्ष आम्हाला साथ दिलेली आहे. गेल्या काही वर्षापासून आम आदमी पार्टी याची सत्ता त्या ठिकाणी होती, पण नुसत्या भूलथाप्या द्यायच्या, लोकांना सर्व मोफत, काहीच घेऊ नका, अंगावरच्या कपड्यापासून चप्पल बुटापासून सगळं अगदी सगळं त्यांनी मोफत देण्याच्या घोषणा केल्या, पण प्रत्यक्षामध्ये मात्र या गोष्टी आलेल्या नव्हत्या. हा अतिशय वाईट अनुभव दिल्लीकरांना केजरीवालांचा आला आणि त्यामुळे त्यांनाही हार पत्करावी लागली. पण त्याचबरोबर आमच्या जिंकण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे,
भाऊ, काँग्रेसचा
विकासाच्या दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहोत, आणि म्हणून लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पक्षावर आहे. नुसत्या दिल्लीत नाही तर आपण आताही ज्या निवडणुका झाल्या त्यात बघितलं असेल, महाराष्ट्रातही बघितलं असेल, अतिशय ऐतिहासिक विजय महाराष्ट्रात आपल्याला मिळाला. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या सर्व राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हे वेगाने पुढे जात आहे, जिंकत आहे. आणि आज देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के ठिकाणी, त्यापेक्षा जास्त ठिकाणी मुख्यमंत्री हे भाजपचे या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षावर, त्यांच्या विचारावर लोकांचा असलेला विश्वास, मोदीजींच्या नेतृत्वावर, अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, त्यांच्या विचारावर नेतृत्वावर असलेला हा विश्वास, यामुळेच एवढं मोठं यश हे आम्हाला संपादित करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी काँग्रेसला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. काँग्रेसने पूर्ण तयारीनिशी निवडणूक लढवली.
काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. काँग्रेसला सत्तरपैकी एक सुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही, एक सुद्धा जागा मिळालेली नाही. इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं. आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण, प्रत्येक राज्यामध्ये, अगदी मोजके दोन चार राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये कुठेही राहिलेली नाही. आता ती अस्ताकडे चाललेली आहे, काँग्रेसचा शेवट होत चाललेला आहे मला असं वाटतंय. आणि त्यांचं नेतृत्व ते बदलायला तयार नाहीत. अतिशय मी म्हणेल की दिशाहीन भरकटलेल्या जहाजासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या मतदारातून आज आपल्याला दिसत आहेत.
भाजपने महाराष्ट्र विधानसभेचा जो पॅटर्न आहे तो दिल्लीत राबवला असं संजय राऊत म्हणतात.
हो, संजय राऊत.
आता संजय राऊतांना काय बोलावं त्यांच्याविषयी? संजय राऊतांविषयी त्यांना बोललेलंच बरं. आता परत ते काहीतरी सांगतील पॅटर्न बदलवला.
हाच पॅटर्न केला, पैसे वाटले, काय कुठल्या त्या पेट्या आहेत त्या बदलवल्या, कुठेतरी त्याच्यामध्ये कॉम्प्युटरमध्ये मिस्टेक केली पेट्यांमध्ये, हे असे त्यांच्याकडे कारणं ठरलेले आहेत. त्यामुळे संजय राऊत तर काय ते सगळे ते बडबड बहादर आहेत, त्यांना दररोज काही ना काही बोलावं लागतं म्हणून ते काहीतरी बोलत असतात, असंबंधित बोलत असतात.
सगळ्यां भाऊ त्यांनी सगळ्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं.
राहुल गांधींनी निकालावरती आक्षेप घेतलेला आहे. जे लोकसभेचे निकाल लागले राहुल गांधींनी ते म्हटलेले की मतदार वाढले कसे?
राहुल गांधी मला वाटतं तुम्ही त्यांच्याबद्दल, ते मोठे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं असं नाही आहे, पण सगळे लोकच त्यांना आता ओळखून आहेत. अतिशय इमॅच्युअर्ड, म्हणजे कुठे मॅच्युरिटी नाही त्यांना मला असं वाटतं. असा नेता काँग्रेसला यावेळेला मिळालेला आहे. काही असंबंधित बोलायचं, काहीही बोलायचं, म्हणजे लोकसभेला तुम्हाला एवढं चांगलं यश मिळालं त्यावेळेला तुम्हाला बरं वाटलं आणि आता लगेच विधानसभेला सगळं आम्ही पेट्या बदलवल्या, त्या पेट्यांमध्ये काहीतरी घोटाळा केला असं सांगायचं. लोकसभेत तुम्हाला एवढं यश मिळालं त्यावेळेला आम्ही म्हटलं नाही महाराष्ट्रातून कोणी एखाद्या नेत्याने किंवा कुठे काही गडबड आहे म्हणून, पण तुम्हाला अपयश आलं तर तुमच्याकडे कारणं तयार असतात. पैसे वाटले, अमाप पैशाचा वापर झाला, पोलिसांचं बळ वापरलं, मतपेट्या बदलल्या, त्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला, हे त्यांचे कारणं ठरलेले आहे.
भाऊ ते म्हणतायत, संजय राऊत म्हणतायत भाऊ की प्रधानमंत्री गृहमंत्री सगळे जे आहेत
दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आप यांचं जर मिलन असतं तर
एक जण एक जण एक जण हां
मुख्यमंत्री, भाऊ राऊत म्हणतायत की प्रधानमंत्री गृहमंत्री मुख्यमंत्री हे सगळे दिल्लीमध्ये जाऊन बसले होते, पैशांच्या थैल्या घेऊन ते बसले आणि त्यांनी सूचना सुद्धा केल्या.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बरं. काय उगाच काहीतरी फालतू, काय त्या माणसाला काही काम नाही, सकाळ झाली की काहीतरी वाह्यात सारखं बोलायचं, फालतू बडबड करायची. आता त्यांच्याकडे कोणी गांभीर्याने त्यांना घेते नाही, त्यांचं कोणी ऐकतही नाही. आणि त्यांच्यामुळे आज शिवसेनेची जी दयनीय अवस्था झालेली आहे की आता काँग्रेसचे म्हणजे शिवसेनेचे खासदार जे आहेत उबाठाचे, ते सुद्धा आता त्यांच्याकडे राहायला तयार नाहीत आणि त्यांचं ऐकून घ्यायला कोणी तयार नाही. त्यांचे लोक त्यांना कळालेलं आहे की या माणसामुळे आपली पूर्ण वाट लागलेली आहे, येत्या महापालिकेमध्ये सुद्धा आपल्याला कुठेही स्थान राहणार नाही. आणि एकट्या माणसाला कंटाळून सगळी उबाठा आता इकडे तिकडे कुठे काही बघा तुम्ही त्यांची काय अवस्था होते, सैरभैर झालेली आहे.
आपल्या काही संपर्कात मध्ये आहे?
दिल्लीत
नाही, माझ्या संपर्कात कोणी नाही,
अमित शहा अमित शहा फडणवीसांना काम करत
दिल्लीत काँग्रेस आणि आपची दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपची जर मिलन असतं तर कदाचित हे चित्र वेगळं असतं.
काही फरक पडला नसता फारसा, कुठे काय फरक आहे, एवढा फरक नाहीच आहे. आपण मताचे टक्के जर बघितले एक दोन टक्के, पण असं नसतं, असं कधी नसतं राजकारणामध्ये की त्यांची युती झाली असती म्हणून सगळे मतं तिकडे गेले असते, सगळे एकत्र झाले, असं असं कधी राजकारणात जर तर कधी नसतं. जी समोर वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे, त्याला सुद्धा सगळे मतदान होत असतं. तसं जरी झालं असतं तरी अजून आमची टक्केवारी वाढली असती, मी असं म्हणेन. अजून आमची टक्केवारी वाढली असती, एक दोन टक्के वाढली असती, असं नाही आहे.
भाऊ, जयंत पाटील नितीन गडकरी यांच्याशी भेट झाली त्यांची, ते भाजपमध्ये येण्याची चर्चा आहे.
भाऊ फडणवीस यांना राष्ट्र
हो हो. आता अनेक लोकांना असं वाटतं मी भाजपत आलं पाहिजे, कारण पुढचे पाच वर्ष त्यांना काही सद दिसत नाही आहे, सगळा अंधकार दिसतोय. समोरच्या पक्षांची अवस्था काय तुम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेबांच्या पार्टीची अवस्था काय आहे, उबाठाची अवस्था काय, काँग्रेसची अवस्था आज काय, आणि म्हणून मुख्य प्रवाहात आपण यावं, मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करावं, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करावं असं सगळ्यांना वाटतंय. आणि त्यामुळे ते सगळ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, ते साहजिक आहे.
शरद पवार तुरुंगात जाणार अशी देखील अ, अनेक ठिकाणी अ, बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित ते नेते सोडून जात आहेत का शरद पवारांना असं वाटतं?
नाही, मी कुठे काही असं ऐकलेलं नाही, माझ्या ऐकवात अशी कुठली गोष्ट नाही आहे. आणि मी ते मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल तुरुंगात जावं का ना जावं हे बोलणं इतकं मी मोठा नाही.
हो, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामध्ये अजित पवार यांचा समावेश झाला आहे. एकनाथ शिंदे यांना डावलण्यात आलं आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे की मंत्रालयात याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत आता पुन्हा.
काय
आपत्ती व्यवस्थापनात अजित पवार यांचा सहभाग झालेला आहे.
आपत्ती व्यवस्थापन
म्हणजे काय?
एकनाथ शिंदे यांना डावलण्यात आलं आहे त्या ठिकाणी प्राधिकरणवर.
प्राधिकरण.
माझा तो पुनर्वसन सार्वजनिक आरोग्य या ठिकाणी जो मंत्र्यांचा समावेश आहे ना, त्याच्यात अजित अजित पवारांचा एकनाथ शिंदे यांना ते डावलण्यात आलेलं त्या ठिकाणी.
नाही, मला या संदर्भात कुठली माहिती नाही, तुम्ही सांगता मला.
ते
हो, खडसे खडसे जे आहे ते पुन्हा मुख्यमंत्री देवाभाऊ यांना भेटलेले आहे. कुठेतरी त्यांचे चाललेलं आहे की भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा चाललेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यांवर मी भेटायला आलेलो होतो.
ते त्यांनाच विचारा ते का गेले काय नाही, मला कुठली माहिती नाही, मी कोणाला विचारलं नाही ते का गेले काय नाही म्हणून.
हो, अशी पण चर्चा आहे की त्या भेट भेटीदरम्यान जे आहे आपण सुद्धा त्या ठिकाणी सोबत होतात आणि त्या संदर्भात जे आहे त्यांनी चर्चा केल्याची माहिती.
पण
नाही नाही, मला मुख्यमंत्री महोदय म्हणाले की ते येऊन गेले म्हणून, पण मी विचारले नाही का आले, कशासाठी आले. पण मी अकरा वाजता माझी भेट ठरलेली होती, साहेबांना फोन केला तर म्हणे अकरा वाजता या म्हणून. मी अकरा वाजता तिथे गेलो होतो. तर तू मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं की खडसे पण आलेले आहेत, म्हटलं मला माहीत नाही, त्या बाबतीत मला कुठली माहिती नव्हती. तर काय ते येत जात राहतात, दिल्लीला भेटतात, इकडे भेटतात.
काही हालचाल आहे भाऊ पक्षप्रवेशाची?
काय त्यांनाच विचारा, मला काही माहिती नाही. ते मोठे त्यांनी सांगितलं की मी खाली बोलत नाही, मी दिल्लीशी बोलतो. मला वाटतं तर ते म्हणत होते माझ्या गळ्यामध्ये तर रुमाले टाकलेला आहे, फोटो येत नाही. मला वाटतं तर त्यांनी सांगावं त्या बाबतीमध्ये, ते सांगू शकतील.
आगामी काळात आपली भेट घेऊ शकतात
पालकमंत्री पदा पाल
कोण?
खडसे?
नाही नाही, ते मोठे नेते आहेत, माझी कशाला भेट होते, ते राष्ट्रीय नेते आहेत खडसे साहेब आमचे, त्यामुळे ते माझी भेट त्यांनी सांगितलं की खाली मी खालच्या लोकांना भेटत नाही, माझं डायरेक्ट वरती कनेक्शन आहे.
पाल
हो,
त्यांनी मागच्या वेळेस
पालकमंत्री
भाऊ, आपल्यामुळे त्यांना सिग्नल नाही मिळाला अशी
पालकमंत्री पदाच्या बाबत त्यांनी टीका केलेली आहे.
हां, मी सिग्नल देण्या एवढा मोठा नेता नाही आहे, मी एवढा मोठा सिग्नल देण्याचा नेता नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे असं ते म्हणतात, तसंच आहे माझं काम.
देखील चर्चा आहे. आपल्या कारणामुळे सिग्नल नाही मिळत तर त्यांना. हां.
नास
त्यामुळे त्यांचं डायरेक्ट कनेक्शन वर दिल्लीला आहे.
पालकमंत्री पदा
त्यांच्या अनेक वेळेला आपण फोटोही बघितले, ते भेटतात नेत्यांना भेटतात, इथे देवेंद्रजींना भेटतात.
भाऊ त्यांनी मागच्या वेळेस पण दि भाऊ त्यांनी मागच्या वेळेस पण दिल्लीला भेट घेतली होती.
नाशिकच्या पाल नाशिकच्या पालकमंत्री पदावरून त्यांनी नाव न घेता वक्तव्य केलेलं आहे की हावरटपणा, आचरटपणा जो चाललेला आहे तो थांबवावा, विकासावर बोलावं.
हावरटपणा, आचरटपणा.
ते बघा, त्यांना अधिकार आहे का आवरटपणावर बोलण्याचा? त्यांचा आवरटपणा जवळजवळ आलेला आहे ना, भोग भोगतायत ना त्याचे सगळे.
रॉयल्टीमध्ये भोगतायत, पुण्याच्या केसमध्ये भोगतायत, तर जेलवाऱ्या झालेल्या आहेत, चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी का बोलावं असं आवरटपणा कावरटपणा? मला वाटतं त्यांनाही बोलण्याचा अधिकार नाही आहे. नाशिकबद्दल जे चाललेलं आहे, कुंभमेळा समोर आहे दोन वर्षांनी, अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं एवढी व्यवस्था ठेवूनसुद्धा उत्तर प्रदेशमध्ये दुर्घटना घडलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्यांनाच वाटतं, मुख्यमंत्री महोदयांना वाटतं की बाबा इथे पालकमंत्री तुम्ही व्हावं आणि बारा वर्षांनी पुन्हा ही जबाबदारी माझ्याकडे यावी असं सर्वांनाच वाटतं आहे, नाशिककरांनाही वाटतं आहे, सर्व आमदारांनाही वाटतं आहे. त्यामुळे माझं नाव घोषित झालं होतं, पण काही कारणामुळे ते पूर्ण स्टे झालेलं आहे. मला वाटतं पक्षाला जर योग्य वाटत असेल तर योग्य निर्णय करतील. पण यांना काय कोणी सांगितलं हावरटपणा आणि कावरटपणा? तुमचा हावरटपणा लोकांनी बघितलेला आहे आणि त्यामुळे तुमची अवस्था काय झाली आहे बघा ना तुम्ही. आज कुठे गेलात तुम्ही? काय राहिलं तुमचं? कुठे फिरतात दारोदार तुम्ही आता सगळ्यांचे दरवाजे ठोकत? कशाला बोलायचं आता? मला त्या विषयात खरं म्हणजे बोलायचंच नाही त्याच्या विषयावर.
हो, या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून आज पा जितेंद्र आव्हाडांनी पण टीका केलेली आहे.
भाऊ, नाशिक नाशिक पालकमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेत.
पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून जितेंद्र आव्हाडांनी टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की जिल्ह्यामध्ये लूटमार करण्यासाठीच पालकमंत्र्यांची नेमणूक केली जाते.
जितेंद्र आव्हाडाला उत्तर द्यावं असं की मला वाटत नाही.
भाऊ, एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेत नाशिक पालकमंत्री पदासाठीच.
हां,
एकनाथ शिंदे जे आहेत ते दिल्लीला गेलेत पालकमंत्री पदासाठी, त्याचा तिढा सुटणार का लवकर?
रात्री उशिरा दिल्लीला गेलेले आहेत.
आता असं ते कशासाठी गेले, त्यांना का बोललं किंवा त्यांनी का कसं केलं की मला माहीत नाही. अनेक गोष्टी असतात. आता शेवटी आमचे ते मित्रपक्ष आहेत, मोठा पक्ष आहे त्यांचा, दोन नंबरचा महायुतीमधला, त्यांचे काही कामं असतील, हाही विषय चर्चेला असू शकतो.
भाऊ भाऊ भाजपा भाजपाचं पोटदुखी जे आहे, अपेंडिक्स जे आहे ते शिवसेना शिंदे गट आहे आणि भाजपा म्हणजे देवाभाऊ लवकरच ते अपेंडिक्सचं ऑपरेशन करतील असं संजय राऊत म्हटलेलं आहे.
मनोज जरांगे पुन्हा आता आंदोलनाच्या तयारीत आहे.
मी तेच सांगितलं, संजय राऊताबद्दल काय बोलावं, मला वाटतं न बोललेलंच बरं. भाजपा चर्चा करत असतात, ते काहीतरी असं मध्येच बोलत असतात, त्यामुळे त्यांना उत्तर देणे आता काही फार कमी, लोकांना अपेक्षा नाही की त्यांना आम्ही काही त्यांना उत्तर द्यावं म्हणून. लोक त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. सकाळपासून ते वाटेल तोंडात येईल ते बोलत असतात, काहीही असं मध्येच बोलत असतात, त्यामुळे त्यांना उत्तर द्यावं आता असं काही राहिलेलं नाही. मी खरं सांगतो, लोकांना सुद्धा वाटत नाही की यांचं उत्तर भाजपाकडून घ्यावं, कोणी आमच्या प्रवक्त्याने द्यावं का आम्ही द्यावं म्हणून.
हो, राहुल गांधी म्हणतात की महाराष्ट्रात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार कसे आले? पाच
राहुल तो विषय मला वाटतं जुना झालेला आहे. राहुल गांधी म्हणजे अतिशय म्हणजे खरं म्हणजे त्यांना मॅच्युरिटी एवढी यायला पाहिजे, काय आपण बोलतोय, काय अभ्यास करतोय, काय करतोय. संध्याकाळच्या वेळेला एवढे मतदान वाढणारच आहे. एका बूथवर आपण बघितलं आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत, रात्री दहा दहा वाजेपर्यंत मतदान चालतं. संध्याकाळी लोक बाहेर येतात, सगळे स्वयंपाक करून, आमच्या शेतकरी महिला असतात, मजूर असतात, ते संध्याकाळी येतात, त्यांना लाईनीमध्ये उभं राहावं लागतं आणि त्यामुळे संध्याकाळी मतदान प्रत्येक वेळेला बघा. हे सगळं गणित मागच्या सगळ्या इलेक्शनचं आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे की प्रत्येक वेळी पाच वाजेनंतर किती मतदान वाढलं, किती झालं, लोक लाईनीमध्ये उभे असतात, त्यामुळे साहजिक आहे दोन चार टक्के मतदान सहज त्यावेळेला वाढतं, सहज वाढतं, प्रत्येक वेळी वाढतं, आपणही बघतो सगळे साक्षीदार आहात. त्यामुळे राहुल गांधींना या गोष्टीची कल्पना नाही, त्यामुळे त्यांना कुणीतरी जे सांगतं की एवढे कसे वाढले, एवढे कसे वाढले, तर काही ठप्पे मारून घेतले का कोणी, हां, काहीतरी बट्ट दाबून घेतले का? मला वाटतं संबंधित तेही बोलत असतात.
उबाठा गटाचे नऊ खासदार फुटणार आहेत अशी चर्चा आहे भाऊ.
तो नाशिक पालकमंत्री
ऑपरेशन टायगर राबवलं जाणार.
ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे.
मला माहिती मला माहिती नाही. ऑपरेशन कमळ असतं तर मला माहीत असतं, पण ते ऑपरेशन टायगरचं मला काही माहीत नाही.
बहुत.
ऑपरेशन कमळ राबवणार का मग?
अजून तशी काही चर्चा झालेली नाही.
भाऊ, बीडच्या प्रकरणामध्ये आता करुणा मुंडेंनी पण गंभीर आरोप केलेले आहे. बीडच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या ज्या पत्नी होत्या करुणा मुंडे, त्यांनी म्हटलं की वाल्मिक कराडने मला सुद्धा मारहाण केली होती, त्या संदर्भातले पुरावे सुद्धा दिले त्यांनी.
मला वाटतं वरिष्ठ पातळीवर या सगळ्या गोष्टींची चौकशी सुरू आहे. एस I T नेमली गेलेली आहे, कुठल्या न्यायाधीशांच्या सरांनी सुद्धा समिती नेमली गेली आहे. मला असं वाटतं, मला काही फार लक्ष नाही त्या प्रकरणाकडे, पण मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहेत आणि अतिशय उच्चस्तरीय चौकशी या प्रकरणामध्ये सगळ्यांचीच चाललेली आहे. मला वाटतं लवकरच निर्णय आपल्याला कळेल.
एक शेवटचा
आताचे
भाऊ
भाऊ एक शेवटचा
आता आताचे आता
शेवटचा प्रश्न, भाऊ शेवटचा प्रश्न, भाऊ शेवटचा प्रश्न.
प्रश्न आहे. भाऊ शेवटचा प्रश्न, लाडकी बहीण योजनेवरून टीका केली जाते सरकारवर. लाडक्या बहिणींचे जे आहेत भाऊ, ते या ठिकाणी कुठेतरी
अरे वा, पडला का? अरे अरे अरे
लाडकी बहीण योजनेत भाऊ लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाते, काही लाडक्या बहिणींना लाभापासून वंचित ठेवलं जात आहे. आता तुमचेच आमदार जे आहेत ते सरकारला घरचा आहेर देताना दिसत आहेत की असं करायला नको आहे, सरकारने पडताळणी करून लाभापासून वंचित ठेवायला नको आहे.
नाही नाही, याच्यामध्ये निकष ठरलेले आहेत, उत्पन्न ठरलेलं आहे, इन्कम टॅक्स नको, घरी चार चाकी नको, ट्रॅक्टर नको किंवा अडीच लाखाच्या वर उत्पन्न नको. मला वाटतं त्या निकष त्यावेळेला इलेक्शनच्या वेळेला घाईगर्दीमध्ये अनेक आमच्या भगिनींनी फॉर्म भरले, पण फारच कोणाचं उत्पन्न दहा आणि पंधरा लाख असेल आणि त्यांनी अडीच लाख दाखवलेलं असेल तर मला वाटतं हेही चुकीचं आहे. त्या संदर्भामध्ये चौकशी करावी म्हणून मागणी झालेली होती, काही अंशी ती चाललेली पण आहे. मला वाटतं फार काही त्यातून फरक पडणार नाही, पण ज्यांनी एकदमच चुकीचं केलेलं आहे की ज्यांच्या घरी पाच पंचवीस एकर जमीन आहे, उत्पन्न पंधरा वीस लाख रुपये आहे, नोकरी करतोय घरी कोणीतरी आपल्या, पगार मिळतोय पन्नास हजार लाख रुपये, तर मला वाटतं की हे योग्य नाही. त्यामुळे जे खरे लाभार्थी आहेत ते सुद्धा यापासून वंचित होतात, आकडा उगाच फुगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जे अतिशय चुकीचे आहेत की ज्यांचा अधिकारच नाही या सगळ्या विषयावर, मला वाटतं ते बाजूला केलेत तर काही त्याच्यामध्ये काही चुकीचं असं मला वाटत नाही. पण जे खरे लाभार्थी आहेत, जे निकषात बसत आहेत, ते एकही काढले जाणार नाही.
हो, लाडक्या बहीण.
भाऊ, राजकीय दंगल.